बाबांनी सरकी, दोनला रुद्रा आणि रायफल, तीनला योगी आणि सर्जा, चारला वादळ आणि भैरव, पाच महादे आणि बलमा.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकोणीस पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे. इथं दिवस हा प्रत्येकाचा अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक एकोणीसचा निकाल आहे. आज क्रमांक सात वर धावलेली गाडी केदारेश्वर वसन ऋतुजा गोरसेड मांगडे, विनोद काका कळंबे, आसनगाव देऊर कात्रज पुणे, समर्थ अजय शेठ वेगळे घोटावडे मुळशी यांचा सोन्या आणि रक्षा. सुंदर असा साज सेमीसाठी पात्र ठरला. आणि अठराचा किती म्हणला?
तीन नंबर.
आणि जो अठराचा निकाल होता तो अठराचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी हा एकविरा प्रसन्न पहलवान कुमार सेठ चव्हाण, पहलवान सोन्या ड्रायव्हर रामस्वारी यांचा घरचा साज हरणे आणि ससा. सुंदर असा साज सेमीसाठी पात्र ठरला वासरांचा.